Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राष्ट्रीय एकता दिवस आणि लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंती दिनानिमित्त पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमना मॅडम, धाराशिव उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आसाराम चौसाले, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन परांडा यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस ठाणे परांडा येथे दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6:15 ते 7 वाजता पावे तो राष्ट्रीय एकता दिवस आणि भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पोलीस ठाणे परांडा हद्दीत खालीलप्रमाणे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. रन फॉर युनिटी. नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकता, अखंडता आणि देशप्रेमाची भावना दृढ करण्यासाठी पोलीस ठाणे परांडा ते छत्रपती संभाजी महाराज चौक ते परत पोलीस ठाणे परांडा येथे विसर्जन असे 3 किलोमीटर एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर एकता दौडमध्ये पोलीस, होमगार्ड, पत्रकार, कमांडो करिअर अकॅडमीचे मुलं मुली, शहरातील फोटोग्राफर आणि सामान्य नागरिक यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. एकता शपथविधी. देशाच्या अखंडतेसाठी योगदान देण्याचा संकल्प म्हणून पोलीस ठाणे परांडा येथील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी राष्ट्रीय एकता प्रतिज्ञा घेतली. स्वच्छता उपक्रम. पर्यावरण संवर्धनासोबतच एकतेचा संदेश देण्यासाठी पोलीस ठाणे परांडा येथील परिसर स्वच्छ करण्यात आला. सदरचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध तसेच शांततेत पार पडला. सदरवेळी पोलीस उणे परांडा येथील पोलीस अधिकारी आसाराम चोरमले, पोलीस निरीक्षक बाबासाहेब खरात, पोलीस उपनिरीक्षक दिलीप पवार आणि गजानन मुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पोलीस हवालदार शिंदे, राऊत, शेवाळे, क्षीरसागर, जगदाळे, अडसूळ, काकडे, खताळ, सगर सय्यद आणि नितीन गुंडाळे, तसेच commando career academy Shri Tanpure major, मुले मुली, होमगार्ड, पत्रकार आणि फोटो शंकर कानिफनाथ गोरे तसेच इतर सामान्य नागरिक असे 150 ते 175 लोक उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.